नमस्कार, मी देशमुख सचिन सुधाकरराव, प्रभाग क्रमांक दोन तरोडा बुद्रुक. शिंदे शिवसेना या गटाने शिवसेना शिंदे गटाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे, त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठीचे आभार मानतो.
तुमच्या प्रभागातील मुख्य तीन समस्या कोणत्या आहेत?
प्रभागात बुधवार बाजारची जी मोठी समस्या आहे त्यासाठी आम्ही स्वतंत्र जागेची व्यवस्था करू. आणि सध्या आपल्या भागात सगळ्याला माहीत आहे की महिला हे व्यवस्थित सुरक्षित नाही आहेत, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रभागात सी सी टी व्हीचं प्रोव्हिजन करणार आहोत. आणि आणि मागील काळात जे जमिनीवर आरक्षण पडलेलं आहे ते आमचे माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांनी रद्द केलेले आहे. आणि मागील आरक्षण हे लोकायला विश्वासात न घेता झालं होतं. आता पुढील आरक्षण हे आम्ही पूर्ण लोकांना विश्वासात घेऊन करण्याचा प्रयत्न करू.
महिला महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही कोणत्या योजना राबवणार आहात?
महिलांसाठी आम्ही स्किल बेस सशक्तीकरणाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. आणि
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही कोणत्या योजना राबवणार आहात आणि त्याचा कशा प्रकारे त्यांना फायदा होणार आहे?
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या फायद्यातून आम्ही महिलांसाठी स्किल बेस्ड शिक्षण देऊ आणि त्याच्यातून त्याच्यात त्याच्यातून महिलांना दरमहा काहीतरी उत्पन्न तयार करण्याचा प्रयत्न करू. महिलांना रात्री बेरात्री सुरक्षित राहण्यासाठी आम्ही सी सी टी व्ही, महिलांना सुरक्षित वाटावं किंवा सुरक्षित राहण्यासाठी आम्ही सी सी टी व्ही बसवण्याचा प्रयत्न करू.
जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एकतर नोकरी नाही आहे, नोकरी कमी प्रमाणात आहे. त्याच्यासोबतच आता त्यांना बेरोजगारीचं प्रमा बे बेरोजगारीला त्याला सामोरं जावं लागते. त्यासाठी आपण कोणत्याही उपाययोजना राबवा राबवणार आहात?
नवीन युवा पिढीला जे काही स्कॉलरशिप भेटतात त्याचा आम्ही हे लाभ महिलांना बचत गट उपलब्ध करून देऊ व लघुउद्योग आणि गृहउद्योगसुद्धा उपलब्ध करून देऊ आणि युवकांना नवीन रोजगार उपलब्ध करून देण्याची स संधी देऊ. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवावा, त्या विश्वासाला मी नक्कीच पात्र राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.